मिरच्या वाळू घातलेल्या आहे, म्हणजे आता मिरच्या बनवायच्या आहे, लाल तिखट आणि काळा मसाला. हे आंबे कधी काढायचे आहे आपल्याला, कधी उतरायचे आहे? आजच्या आज टोकरी टोप हे काय भरले पाणी. आज वैष्णवीने सगळं झाडून घेतलं हे इकडं. भुईमुगाचं काम झालं सगळं, पाला तोडायचं काम झाला. आता ती परिसर आज झाडते तशी मी झाडते म्हणा, पण झाडलं तिने आज सगळं. आणि आपल्या शेंगा मस्त आता आरामशीर राजेशाही थाटात बसलेल्या आहेत आपल्या याच्यामध्ये वाळत आहे. शेंगाचा पाला बाहेर आहे, तो वाट पाहतोय मला कोणी घेऊन जा, उपयोगी येईल असं जनावरांसाठी. आणि ते एक जण घेऊनच जाऊ राहिले ते. आणि मन्या आपला बछड्या बछडा बसलाय पक्ष्यांच्या शोधात. पक्षी पाहतो पण पक्षी त्याला कधी सापडत नाही, हाती लागत नाही. आणि आपली ही कोकिळा, कोकिळाला पण वाटतं की माझा एक व्हिडिओ काढावा, म्हणून ती बरोबर कू करते. आता तिला सवय झालेली जवळजवळ 2-3 वर्षापासून. Hi, good morning. कू कू कू. मी जरी कू कू केला ना तरी ती कू कू करते, प्रतिसाद देते ती. चला आता माझं पण घरातलं बरंच काम आवरायचं आहे. झाडू तर होता माझ्याकडं, पण तो झाला होता, खूप बारीक झाला होता. आणि योगायोगाने काय झालं, बॅड लक, ती कमरेत लचक भरली. आणि मग मी झाडू घेऊन आले, म्हणजे काकांना सांगितलं झाडू आणायला. तर आता नवीन झाडू वापरायचं आहे आणि खूप असं खाली भुगा होतो, तर यासाठी सुरुवातीला मी काय करते बघा, आता नवीन झाडू आपल्याला वापरायचं आहे. तर मग आता नवीन झाडू हे पहा, ज्यावेळेस आपण झाडतो, नवीन नवीन झाडू आणतो आणि त्यावेळेस झाडल्यानंतर हा बारीक बारीक याच्यामधला जो भुसा आहे तो तसंच पुन्हा पडतो, खूप खूप असतो. मग तो टाळण्यासाठी, तो काढण्यासाठी आधी सुरुवातीला असा हलक्या हाताने याच्यातला भुसा काढून घ्यायचा.
ब्रश घ्यायचा किंवा साधा आपल्या दातांचा ब्रश घेतला तरी होतं, पण मी आता हा कपड्यांचा ब्रश घेतलेला आहे. तर बाय बा. तर आता हा सगळा मी व्यवस्थित आता आतून वगैरे सगळं हा ब्रशने घासून काढला. तर हा भुसा बघा, हा इतका बारीक बारीक भुसा दिसतोय. आणि हा भुसा पुन्हा मग ज्यावेळेस आपण नवीन पुन्हा म्हणजे ज्यावेळेस झाडतो त्यावेळेस हा पडत नाही. तर थोडासा झटकून घ्यायचा, असं झटकून घेतला तर बघा किती भुसा निघालेला आहे. आणि हाच म्हणजे प्रत्येक वेळेस आपण झाडतो त्यावेळेस मग हे निघत राहतं, वैताग येतो. तर ह्या अशा पद्धतीने केलं तर हा भुसा निघत नाही आणि एकदम स्वच्छ होऊन जातो झाडू. नवीन झाडू आणतो त्यावेळेस आपण वापरायला काढतो त्यावेळेस ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. अगदी सोप्या पद्धतीने हे झालेलं आहे बघा. आता जवळजवळ 1 तासापासून जाळ चालू आहे. तिने सगळा हा एवढा परिसर कोपऱ्या कोपऱ्यातून झाडून काढलाय. आता शेतातली कामं झाली, आता बाहेरचं, आता घराच्या बाहेरचं सगळं आवरती सगळं सगळं. आमच्या इथं काय करावं आणि खूप असे पडतात. आता हे गुलमोहर पण फुललाय, त्याचे फुलं पडतातच आहे. आता लोक तिथं येऊन कचरा टाकतात, आता तो पण तिला जाळावा लागेल तिथं. <laughs> हे बाय, त्या नालीत देतात टाकून असं कचरा. हे जाळूनच टाकलं होतं काकांनी जाळलं होतं तेव्हा, भुईमुग निंदत होते तेव्हाच. चला आता हिची साफसफाई चालू आहे. मला पण आता साफसफाई करायची घरातली, कधी येते योग. अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवशीच हे सर्व मी झाडून घेतलं होतं. सगळा पालापाचोळा इतका पडलेला होता, हे याचा सागाच्या झाडांचा इतका पालापाचोळा खूप, हा सगळा इथं मी झाडून घेतलेला आहे. पूर्ण असं स्वच्छ केलं होतं, क्लीन. हे किती जवळजवळ खूप असा राहाडा होता, खूप खूप वेळ लागला होता हे करायला मला. हे आणि पाठीमागचं माझ्या घराचं. अजून आम्हाला खळं हे साफ करायचं आहे, पण आम्ही लाकडं काय केले, हे दिले, विकले. तर आता ते जेव्हा हे घेऊन जातील तेव्हा हे खळं साफ करता येणार आहे, तसं नाही करता यायचं हे साफ. आवरलं सगळं, झाडून वगैरे सर्व झालं, पूर्ण परिसर स्वच्छ पण झाला, घरही आवरलं.
आंघोळ झाली आणि आता कपडे पण धुतले आणि म्हटलं आता स्वयंपाकाला लागा. आणि आता स्वयंपाकामध्ये मी बनवत आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी मी स्पेशली 3-4 पद्धतीने करते, पण मला जास्तीत जास्त कसं आहे रसाभाजी जास्त आवडते, म्हणून आहे ना रसाभाजीची मी भाजी आणि एकच पद्धतीने आता बरेच दिवसापासून खाऊ राहिलेली आहे. तर तेल आणि लसूण टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. छानपैकी तेलामध्ये परतून दिलं का भाजी टाकून द्यायची आणि पाणी शिजण्यापुरता टाकून द्यायचं. रस्सा जास्त हवा आहे म्हणून मी पाणी जास्त टाकणार आहे. आणि ही अर्थात भाजी ही आधी धुवून घेतलेली आहे आणि नंतर मग मी चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ. तर याच्यात हरभरा डाळ पण आपण टाकू शकतो, पण मी स्पेशली नाही टाकत हरभरा डाळ. अशीच भाजी करते शेंगदाण्याची. शेंगदाणे टाकून ना साबुदाण्याचे झाकणीचे पापड राहिलेले, म्हणजे मागच्या वर्षी मी बनवलेले आहे ते झाकणामध्ये वाफून वगैरे ते तेवढंच राहिलेले आणि ते खायला खूप छान वाटतात ना, त्याच्यामुळं मग बघू म्हटलं आता करू आपण 1-2 दिवसामध्ये. तर चाललंय असा विचार. फक्त हे आभाळच खूप राहते, बाकी काही नाही. तसं ते काही त्याला पण वाळायला खूप वेळ दिवस नाही लागत, 1-2 दिवसामध्ये वाळून जातात. फक्त ऊन छान पाहिजे. भाजी पण शिजून झालेली. काय चालू आहे? कोणता खेळ खेळताय काठी घेऊन? का ग, कोणता कोणता खेळ खेळू राहिले?
लपाछुपी.
हो, आज लपाछपी. काल भांडे कुंडे खेळत होते परवाच्या दिवशी, आज लपाछपी खेळू राहिले. चला मग लपा. मी येऊ खेळायला? शौर्य येऊ?
तुझ्यावर डाव्या बघ असं बोलायचं 10 20.
हा? येऊ? हो. मला काम आहे, तुम्ही खेळा. आम्ही खूप खेळलेलो आहे लहानपणी, इतके खेळलेलो आहे ना लपाछपी.
हळू बोल.
आणि आणि किती मोठे होस तर आम्ही खेळलेलो आहे ना. आमचं म्हणजे तरी 8वी 9वी 10वीला होतो तरी पण आम्ही लपाछपी खेळत होतो. खूप मजा यायचा. हे पण खेळायचं
5 हा.
विटी दांडू, विटू दांडू पण आम्ही खेळायचो. विटू दांडू. क्रिकेट तर एवढं काही फारसं वेळ नव्हतं पोरांमध्ये, खेळलं तर खेळलं नाही तर नाही, पण विटी दांडू खूप खेळलेलं आहे. आणि लपाछपी आणि भातुकलीचा खेळ जेणेकरून असा खेळलेला आहे आम्ही. माझ्या घरून तांदूळ, तिच्या घरून तांदूळ, असं सगळं सामान समसम आणायचं आणि चुलीवर बनवून खायचं, शिजवायचं. तर पोरं मस्त खेळत आहे बघा. मोबाईल नाही, मोबाईल सुटला हेच लय महत्त्वाचं. मोबाईल सुटणं आणि मुलं खेळणं, ते मातीत लोळू लोळूच तर खेळ.
नाही.
साक्षीला आळस नाही करायचा, तिकडे जायचं. तिकडेच का घ्यायचं नुसतं? इकडूनच घ्यायचं. साची, आळस नाही करायचा लय. इथंच घ्यायचं. हा, तिकडून घ्यायचं.
जा जा जा. कुठे लपणार आहे? लपा. घरात नाही लपायचं फक्त.
माहिती आहे की नाही?
इच्छा तिकडं. एक इथं लपलं. काय माहिती, तुम्ही तुमचं खेळा आम्ही फक्त तुम्हाला पळता येतं दाखवते. नाही माहिती मला, तुला तू पाहिलं पण आहे ना, कशाला विचार.
पण तिकडे गेलं कुणी?
काय माहिती, जा तिकडे गेले तर पाहू नये. जा आता कोणावर राज्य. आता मिरच्या काढल्या आम्ही. आता मिरच्या उन्हाळ्यात उन्हाळी कामं करायचे. ते शौर्य कसं बोलतं असा? अय्यो अय्यो. ती तिकडची बेडगी मिरची आहे, ती दाखव काका. हा बेडगी मिरची ती किती घेतली काका? 1 किलो. आणि हे 2 किलोला 1 किलो बेडगी मिरची. हां, 3 किलोची म्हणजे 3 किलो आणि 1 किलो म्हणजे 4 किलोची. आणि तो मसाला, तो 1 किलोचा मसाला. असं ही काळा मसाला करायचा ना हा का ग?
1 किलो काळा, 3 नाही, 3 किलो मिरची आणि एक काळा.
काय बोलत ते कळा ना, नीट मोठ्याने बोल. काय म्हणती ग, सांग.
2 किलो तिखट मिरची आणि अर्धा किलो बेडगी, असं त्याचं लाल तिखट. आणि 1 किलो तिखट मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची आणि त्याच्यात काळा मसाला बनवायचा.
मग आता हे माप कसं घेणार तुम्ही हे असं?
दुकानातून मोजून आणणार.
दुकानातून मोजून आणणार का? अच्छा. तर चला, माझे तर एवढं आता मी बेडगी मिरची ना, बेडगी मिरची आम्ही आता काढली, स्वच्छ केली, ते दांडे दांडे काढले. हे इथं ती तिकडं आहे. आणि आता चालू आहे आमची लाल मिरची. किती लाल लाल दिसते. शौर्य, शौर्य, ए शौर्य, तुला आईस्क्रीम खायची का? मी देणार आहे तुला. देऊ 4 देऊ? ते तोंड नंतर करणार, असं सरळ करणार. ते काय आहे तोंड आहे? तोंडात घालू का हे? घालू? कोणाला 4 आईस्क्रीम खायचे? मला एवढं फक्त खाऊन दाखवा हे बाई एवढं या, मग मी तुम्हाला 4 आईस्क्रीम देणार.
तुम्ही खावा, तुम्ही स्वतःला आईस्क्रीम.
नाही नाही, मग कसं काय तुम्ही देणार आहे का मला 4? साचीने केस कापले. साची इकडे का खाली. सुमई मसाले खानदेशीचा आहे का ग?
आणि हे ना काकडवाडी, अय्यो हे तर आपल्या इथं तयार होतंय.
माझ्या हातात खाऊन
महालक्ष्मी केटर्स आत्ता काय आलं. हा, त्या मंदिरापाशी आहे बरं का. ते पापड बिपड बनवून देतात. आता महालक्ष्मी तेच ना, त्यांच्याकडं पापड वगैरे पण बनवून देतात ते. त्यांच्याच कोणीतरी काम करते. आणि हे पहा, मसाला डायरेक्ट आयता असतो, असं नाही. आता हा जो आपल्याला किती प्रमाण लागतंय, किती काळा मसाला करायचा आहे, तर किलोला राहतं ना हे का गं? हा,
ते अर्धा किलो.
म्हणजे अर्धा किलोचा जो मसाला राहतो ना,
अर्धा किलो मिरचीचा एक पाकिट आणि 1 किलो.
अच्छा, म्हणजे 1 किलोसाठी हे दोन दोन पाकिट. आणि याच्यामध्ये सगळं असतं. याच्यामध्ये काय काय, मिरी, खसखस, ठीक आहे, मिरी आहे, खसखस आहे, आंबी हळद आहे, बडीसोप. आंबी हळद कसं आहे मग? हळद कसं काय दिलं?
हळद नाही.
बडीशोप, हिंग, जिरे हे सगळं याच्यावर नावं दिलेले. आणि हे कुठं पण असं पॅकेट मसाल्याच्या याच्या दुकानामध्ये भेटतं असं. आणि सोपं आहे असं करायला, एवढं पण नाही. हे फक्त आता मसाल्यामध्ये तळायचं. आता बघू, आता उद्या पण, उद्या कधी करणार आहे हे मसाले? उद्या ना, उद्या बनवणार. मग आपण उद्या करू व्हिडिओ, दाखवते उद्या सगळं मोकळं केल्यावर देखू. तसं तर मी काळ्या मसाल्याचं काही खात नाही जास्त आणि लाल मिरची यूज नाही करत जास्त, हिरवी मिरचीच वापरते.
हे डायमंड.
माझ्याकडे जेवढी दिली होती नाकाने आता अर्धीच्या अर्धी बरणी तशीच आहे. आणि लहान्या बहिणीने मागच्या वेळेस एकदा दिली होती, आता ती मिरची आहे माझ्याकडे अजून. ते लाल तिखट आहे माझ्याकडे. नाही, ते काळा मसाला आहे. आणि तर मागं बालवाडीची वापरायची ना छातीची, ती तिखट आहे ना सही.
किती तिखट आहे?
नाही, काहीच तिखट नाही. बालवाडीची मिरची पुढं तिखट, रंगही येत नव्हता आणि तिखट पण नाही लागायची मला आहे ना. असं म्हणजे तिखट नसली ना, पण कलर खूप पाहिजे असं, अशी मिरची पाहिजे, नुसती तवंग. हे मसाले बनवायचं एवढं अवघड काम नाही आहे, पण तरी पण आता एकदा मिरच्या दात गेल्यानंतर मग आहे ना चांगलीच आग आग होते का. मिरच्या पण बनवू शकते ना तू?
बनवल ना.
हाय की नाही? म्हणजे मिरच्या, पापड ह्या गोष्टी करशील बा. कुरडायचं म्हणजे कसे 3-4 जण तर लागतात, त्याच्यामुळं ते जरा थोडंसं
हात सोन्याने केलं तर एक जण करेल कुरडाया, पण ऊन नसतं तिकडं.
पण तिकडं वाळायचं कुठं असा प्रश्न आहे ना असं.
वाळायला जागा नाही.
म्हणजे मे मध्ये आली तर मग काही झालं तर ठीक, म्हणजे होऊ शकतं बा. नाहीतर मग पापड डेफिनेटली ती बनवू शकते आणि हे मिरच्या पण बनवून देईल ती. मम्मी ते कुठं पोहोचल्या का तू?
मथुरेत आले.
मथुरेला? मथुरा, काशी, केदारेश्वर कुठं कुठं जाणार आहे? किती फी, किती ट्रॅव्हलची फी किती आहे माहिती नाही?
दोघी बहिणी गेल्या, दोघी बहिणी, दोघी बहिणी, त्यांचे मिस्टर. जवळजवळ 15 दिवस. एक जाणार होती दुबईला, पण तिचं कॅन्सल झालं. त्यांच्या घरी वातावरण ना. सासू लागते का तिची?
सासू आजारी आहे आणि जावेची आई एक्सपायर झाली.
हां, त्याच्यामुळे कॅन्सल झालं त्यांचं. म्हणजे ती दुबईला गेली असती. अजून काका नाकांची काशी नाही, तर कधी व्हायचं? मी तर पाच घरही सुटत नाही, कधी येतच असते. बोलता बोलता किती झाले आमचे? माझ्या वाट्याचे तर होऊनच गेले असतील म्हणा.
आता एकटे खाणार आहे.
बोलता बोलता <laughs> एवढ्या माझ्या मिरच्या झालेल्या आहे. तिने पण तेवढ्या बराच काढ.
मी नाही नेणार आहे ह्या. मी नाही नेणार आहे.
का बरं?
मी दुसरं करणार आहे, मला नाही पुरत.
तुला जास्त लागतं.
मी तेच म्हणते, ह्या जड माझ्या वाट्याच्या नाहीये. मग ते तुम्ही जर तेवढे नाही दाखवा काही खाणार.
तिचे पाहुणे मंडळी राहते ना बाई.
मग कोणत्या पाहुण्याला देते त्या?
नाही नाही, मग पाहुणे मंडळी येतात, मग लागत ना मग मिरच्या बिरच्या पकवान बनवायला.
पाहुणे आले तर एक चमचा भाजीला जाईल, मग काय एवढ्या खातील का पाहुणे?
मग तिचं सारखे पाहुणे चालू राहते बाई, सारखे पाहुणे मंडळी आहे तिच्याकडं बाई. राबता जास्त आहे, ते काय म्हणता राबता का काय, वर्दळ जास्त आहे. हां, वर्दळ जास्त आहे माझ्याकडं. काय मी तर जास्त हिरवी मिरचीच खाते, त्याच्यामुळं काय तरी पण नाही बसते ना मला जेवढं होते तेवढं, जेवढं वेळ बसून होईल. झाले बाई एवढ्या मिरच्या आहे बा, एवढ्या मिरच्या मी केल्या आकाच्या तेवढ्या, वैष्णवीच्या एवढ्या एवढ्या राहिल्या आणि बेडगीच्या तिकडे. बेडगीच्या मिरच्या कशा आहे बाई?
वाळूला माप कमी झालं असेल ना.
कशा अशा? शौर्य, काय चालू आहे तुझा? काऊन माती खंदतो बच्चा? हा, आईस्क्रीमवाल्याला बोलून आणलं त्यांनी. आज किती भाग पाडलं, सगळ्यांना आईस्क्रीम घ्यायला लावलं त्यांनी. आता ह्या पुरी काय करते पाहू दे. गेल्या मोबाईलवर. मला म्हणे मोबाईल खेळणार नाही आम्ही. हा, कसे वादे करतात आणि खेळतात. पाहू काय गेम चालू आहे. साची पाहू तुझा कट. साचीने कट केला इतका भारी मस्त. दाखव ना साची, खरंच.
आयुष्यातला मला आवडलेला कुठे हा.
आवडला? दाखव ना.
तोंड करू मी कुठं उभी राहू?
आत्ता चहा वगैरे झाला, म्हणजे मिरच्या निवडून झाल्या, चहा झाला आणि लगेच डाळ आणली आणि उधळायला घरी. डाळ कधी आणली ही भरडून? घरी कधी भरडली का अक्का? घरी घरी नाही, गिरणीतून आणली. मला वाटलं घरीच भरडली का काय. हे मी त्याचं सेपरेट व्हिडिओ बनवणार होते पारंपरिक पद्धतीने, पण तुम्ही आणली पण भरडून. तर हे उधळू राहिले सगळं, ते खाली जाऊ राहिले, ते बघ
उचलून टाक.
जाऊ राहिले ते. बघू कशी झाली ही डाळ, किती पिवळी पिवळी धम्मक. वा, मस्त झाली हा, पिवळी पिवळी धम्मक. बघ ना किती छान दिसते हळदीवाणी.
सोड सांडत ठेवू द्या 2 मिनिटं.
मला
हो, ती वय.
Hide and see you want to play hide and seek. ए, खाऊ नका. ठेवते तिथं.
बाया, पुढं दगड आणा ती.
पुरी काच्या उठत्या.
वारं जरा असलं फटकन होतं.
हे छान असे, याचा काय उपयोग?
माती करते पाहिजे. खडे निवडायचा ताण.
त्याच्या आला शेवटपर्यंत चेहरा.
<laughs> बरं साची, कट कोणता केलाय कळ सांगशील का मला?
बॉयकट.
बॉय कट केला का असा?
बॉयकट नाही, मशरूम कट आहे. म्हणजेच बॉयकट ना. मग बॉयकट नसतो, मशरूम कट.
मशरूम कट केला. असे कट तर पोरं करतात ना मशरूम कट. मी सोनूचा केला होता असा लहानपणी.
असं काय नाही. कोणाचा?
सोनूचा. मला मामा बोलले होते म्हणे, काय त्या पुरींसारखे कट करते म्हणे त्याचे. <laughs> मी या गजनी गजनी पिक्चर मधला तो नाही का, त्याचा ते अशी त्याची एक काट लाईन कटकळ होते, तो गजनी कट सुद्धा केला होता त्याचा लहानपणी.
रजनीचा चेहरा.
सगळे हसायचे, पण मी त्याचा म्हणजे असा केला होता तरी काही नाही, त्याला त्या कळत पण नव्हतं, पण केला होता भारी.
असं का गं? हे बघ असं.
हा, गजनी कट पण केला होता त्याचा.
हे बघ, असं चाकू घ्यायचा असतो.
मशरूम कटही केला होता. सगळे कट करायचे, म्हणजे असे जे जे असतील नवीन नवीन यायचे ना, ते सगळे कट करायचे मी त्याचे लहानपणी. तेव्हा काय ज्युनियर सिनियर KGला होता तो, एवढाच होता शौर्य एवढा.
ते वाऱ्यावर उधळून आता ती डाळ डाळ काढू राहिले. आणि छान आणली भरडून गिरणीतून पण. जाते जातं पण आहे, असं काही नाही, जातं पण आहे. पण आता आणली भरडून तरी सगळं नाही निघालं हे की नाही. मला वाटलं हे काय याच्यामध्ये आहेच आहे,
निवडावं लागत तिथं लगेच.
याच्यामध्ये सालपट तर आहेच आहे. भारी उधळलं जाते बघा सगळंच्या सगळं. वारं असलं का मग छान. हे काय सगळं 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 असं निघतंय. वा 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 वा, काय वारं आलंय. वा वा वा, तुझ्या डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन. किती डाळ भिजवली होती ग? 2 पायली.
डाळ नाही भिजवली, हरभरे भिजवली.
हा, किती हरभरे भिजवले होते? 2 पायली, 5 पायली.
पाच पाहिले.
5 पायली म्हणजे आपल्या इकडचे 7 ना, का 5च? 7. तर म्हणजे 7 किलोची डाळ झाली ही. नाही नाही, 7 5 35. ही 35 किलोची डाळ वाटते का?
अगं, पाच पाहिल्याच्या आधीच पाहिलं.
निम्मीच होती.
निम्मीच होती का? चला, झाली संपली डाळ. आता सगळं झालंय उधळून आणि आता याला निवडायची आहे. त्याच्यातून काय जे असन जी भरडली गेलेली नाहीये, म्हणजे सालासहित आहेत ना, ती बाजूला करायची. ते काम राहीन. आता हे उधळायचं झालंय आज काम. उधळून एवढी डाळ झाली, आता पाखडू राहिले आणि त्याच्यातले काय खडे काढायचे ते आता सध्या खडे काढू राहिले. आणि त्याच्यामध्ये ही जी डाळ आहेत ना, त्याच्यामध्ये खडे आहे काही अशी छोटी छोटी ही डाळ आहे. म्हणजे याला काय म्हणतात ग, हे याला हेच नाही भेटलेलं, कोचीर.
कुचीर कुचीर.
हे कोचीर असतात,
कोचीर नाही, कुचीर.
कुचीर. <laughs> कुचीर, हे कुचीर आहे ना,
फक्त निवडायचीच राहिलो आता.
कुचीर. आणि काही सालपट आहेत असे काही भरडली गेली नाही म्हणजे गिरणीतून. ते छान दिसतीये पिवळी पिवळी डाळ. आणि बछड्या बसलाय वाटपात आणि सूर्य पार गेलाय कलंडला.
किती दिवस भिजवली? माई म्हणे 2 तास भिजवायची, लय पिवळी होती.
इथून पण दिसतं बघा सूर्य,
मग ते पण मग असं.
इथून पण दिसू राहिलेला आहे सूर्य.
पाण्यात जादा वेळ भिजवली का बुरटी बुरटी येते म्हणे.
आणि पोरं अजून खेळत आहे. पोरांनी काढली सायकल.
आता लोकांच्या खत वाटला जरूर कमेंट करा. आवडला तर लाईक करा. भेटू आपण पुन्हा.
इथं काय लक्ष देते? इथं बस, इथं इथं बघ. या इथं बस. म्हणा, भेटू आपण पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये.